नामांकन अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची लागली रीघ. प्रभाग सतरामधून चौ सुरेखा उगले, गौरव उगले, विनोद जगताप यांचे अर्ज दाखल. प्रभाग नऊमधून बसपाच्या अनिता पारेराव यांचाही शक्तीप्रदर्शन करीत अर्ज दाखल. धुळे महापालिका निवडणुकीत उमेदवारी करण्यासाठी नामांकन अर्ज भरण्यासाठी अखेरचे दोन दिवस शिल्लक असून आज मनपाच्या सहा अर्ज स्वीकृती केंद्रांवर इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरण्यासाठी सकाळपासूनच रीघ लावली आहे. मिळेल या अपेक्षेने अनेक जणांनी आज पक्षाच्या नावासह तसेच अपक्ष म्हणूनही आपले अर्ज दाखल केले. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, एमआयएम, बसपासह प्रमुख राजकीय पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केले नसले तरी उमेदवारी महापालिका निवडणुकीसाठी आत्तापर्यंत एक हजार सहाशे नऊ इच्छुकांनी अर्ज खरेदी केले आहेत. शनिवारपर्यंत केवळ एक तर तीन अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. राजकीय पक्षांकडून उमेदवारी मिळेल या अपेक्षेने अनेक उमेदवारांनी अद्यापही अर्ज भरलेले नाही. मात्र उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ज्या मंगळवारी अखेरची मुदत असल्याने त्यातच सर्वच पक्षांसह इच्छुकांची मोठी गर्दी होणार असल्याने आज अनेकांनी अर्ज भरण्यासाठी मनपा केंद्रावर गर्दी केली. यात प्रामुख्याने आज प्रभाग क्रमांक सतरामधून भाजपाच्या इच्छुक उमेदवार माजी नगरसेविका सौ सुरेखा चंद्रकांत उगले यांनी तसेच त्यांचे चिरंजीव गौरव चंद्रकांत उगले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. स त्र व महिला राखीव जागेवरून सौ सुरेखा उगले यांनी अर्ज दाखल केले आहेत, तर गौरव उगले यांनी सात अ ओबीसी राखीव जागेवरून अर्ज भरला आहे. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक सतरामधून शिवसेनेचे शिंदे गट विनोद मंगा जगताप यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांचे सूचक सुनील सुभाष ठाकूर, अनुमोदक गणेश रामदास खंडाळे हे होते. प्रभाग क्रमांक एकोणावीस व मधून एमआयएम पक्षातर्फे पठाण अमीर अस्लम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सईद खान, अस्लम पठाण व शाबाद खाटेल हे त्यांच्यासोबत उपस्थित होते. तसेच प्रभाग क्रमांक अठरा श अ मधून उमेदवारी करण्यासाठी भाजपाच्या माजी महिला जिल्हाध्यक्षा मायादेवी महादेव परदेशी यांचा तसेच चित्रलेखा विक्की परदेशी यांचा उमेदवारी अर्ज आज विक्की परदेशी यांनी घेतला. त्यांच्यासोबत प्रवीण अग्रवाल, रोहित यांदी आदी उपस्थित होते.